नमस्कार, आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि अभिनेते खासदार डॉक्टर amol kolhe यांची संपत्ती जाणून घेणार आहोत. खासदार डॉक्टर amol kolhe यांची संपत्ती दोन हजार एकोणीसमध्ये सुमारे साडेचार कोटी रुपयांची होती, पण मागील पाच वर्षात ती दुपटीनं वाढली आहे. सध्या त्यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची स्थावर आणि जंगम मालमत्ता सुमारे आठ कोटी बेचाळीस लाख रुपये एवढी आहे. खासदार कोल्हे यांच्याकडे चाळीस हजार रुपये तर त्यांच्या पत्नीकडे पंचवीस हजार रुपयांची रोख रक्कम आहे. कोल्हे यांच्याकडे पजेरो ही चारचाकी तर बुलेट ही दुचाकी आहे. त्यांच्याकडे जुन्नर तालुक्यातील नारायणगाव कोल्हे मळा इथे शेतजमीन आहे, तर पुणे जिल्ह्यात नारायणगाव, मुंबईतील परळ आणि भोईवाडा, नाशिकमधील देवळाली इथे घरे आहेत. कोल्हे यांच्यावर दोन कोटी नव्याण्णव लाख पासष्ट हजार पाचशे बेचाळीस रुपयांचं कर्ज आहे. कोल्हे यांच्याकडे ब्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार पाचशे पाच रुपये तर त्यांच्या पत्नीकडे अठ्ठेचाळीस लाख एकोणतीस हजार दहा रुपयांची जंगम मालमत्ता आहे. तर कोल्हे यांच्याकडे तीन कोटी साठ लाख पंचवीस हजार दोनशे छत्तीस रुपये आणि त्यांच्या पत्नीकडे तीन कोटी एकावन्न लाख सोळा हजार पाचशे रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. अशा प्रकारे amol kolhe हे सुद्धा करोडपती खासदार आहेत. पुन्हा भेटू नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.